आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. जय हनुमान नवतरुण मित्रमंडळाच्या वतीने गणेश उत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. जय हनुमान नवतरुण मित्रमंडळ उते खोलवाडी मंडळांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापनानिमित्त सामाजिक बांधिलकी जपली आहे. जय हनुमान नवतरुण मित्रमंडळाने बाराव्या वर्षात पदार्पण करत मोठ्या उत्साहात गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. गणेश उत्सवादरम्यान सामाजिक कार्य व दायित्व समजून धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले. कीर्तन, भजन, संगीत खुर्ची, मर्दानी खेळ, शिवव्याख्यान, जादूचे प्रयोग, मुलामुलींची डान्स स्पर्धा, खेळ रंगला पैठणीचा, सत्यनारायण पूजा, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. माणगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक निवृत्त बोराडे एपीआय बेलदार साहेब यांनी मंडळाला भेट दिली. त्यावेळी मंडळाचे अध्यक्ष निलेश बळीराम बुटे, उपाध्यक्ष पंढरीनाथ पालकर यांनी शॉल व गुच्छ देऊन त्यांचे स्वागत केले. सोबत माणगाव नगरपंचायतीचे माजी उपनगर अध्यक्ष संदीप खरंगटे व उते खोलवाडी गावाचे अध्यक्ष नामदेव खराडे, मंडळाचे सचिव दिलीप खरंगटे, सागर मुंडे, सुधाकर पालकर यांच्याकडे मंडळाचे खजिनदार विजय मुंडे उपस्थित होते. मंडळाचे खजिनदार विजय मुंडे, त्यासोबतच महिला मंडळ व ग्रामस्थ मंडळ गणपतीच्या आरतीसाठी उपस्थित होते. आणि त्याचप्रमाणे गेल्या दहा दिवसापासून मंडळाचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते यांनी विविध कार्यक्रमासंदर्भात परिश्रम घेऊन चांगल्या प्रकारे गणेश उत्सव साजरा केला. ठाम मत मराठी न्यूजसाठी संदेश बांदल, माणगाव. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.